प्रेक्षकांनो, तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या म्हणजे गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या दिवसाप्रमाणे आजचा आपला रिव्ह्यूसुद्धा खूप छान आणि खास आहे बरं का. सुरुवातीला आपण बघ सायलीची पण गडबड सुरू आहे बरं का सणासुदीची. ती रांगोळी काढतीये आणि सगळेच जण तयारी करतायत गुढीची. प्रतापराव म्हणताय मस्त तयारी चालू आहे. काय गं हे अस्मिता, अगं बसली काय, मदत कर ना सगळ्यांना. अस्मिता म्हणते डॅड सगळे कामं करतातच आहे ना, मग मी कशाला काम करू, आणि मी ऑनलाईन शॉपिंग करते ते पण एक कामच आहे. प्रतापराव म्हणतात अगं तेच सांगतोय तुला, अगं उठ जरा, मदत कर सगळ्यांना. आज कसा सणाचा दिवस आहे तर मस्त वाटतंय घरात सगळे. तर अश्विन अर्जुन दोघंही जण आज ऑफिसला वगैरे जाऊ नका, मस्त एन्जॉय करा. अश्विन म्हणतो डॅड मी तर आज एन्जॉय करणारच आहे, आज मला काही इमर्जन्सी पण नाही आहे. अर्जुन म्हणतो मी कुठे जाणार नाहीये, पण आज माझे महत्त्वाचे क्लायंट आहेत ते घरी येणार आहेत. आणि विमल हे बघ आम्ही स्टडीमध्ये बसू, त्यामुळे तू स्टडी वगैरे व्यवस्थित साफ करून घे हं. आणि त्यांच्या खाण्यापिण्याचं पण बघावं लागेल हा, म्हणजे काय करायचं ते मी नंतर सांगतो तुम्हाला, त्यांचं स्ट्रिक्टली डाएट असतं. प्रतापराव म्हणतात कोण येणार आहे एवढं? कल्पनाताई म्हणतात तुझे क्लायंट एवढे महत्त्वाचे आहेत ना अर्जुन, आपल्याकडे सणासुदीचा दिवस आहे, आज कशाला बोलवलं? सायली म्हणते आई आज सण आहे ना, उलट आपण छान आदरातिथ्य करू त्यांचं. अर्जुन म्हणतो एक्झॅक्टली, ती क्लायंट येतील तोपर्यंत आपली गुढी उभारून झालेली असेल तर मग आम्ही आमचं काम करायला बसू. पण आता सायलीला प्रश्न पडलाय की एकदम असं कोण येणार आहे, यांनी आधी का नसेल सांगितलं मला हे. कल्पना ते म्हणतात चला झाली सगळी तयारी, सायली जा तू पटकन साडी बदलून ये, मग आपण पूजा करूया. मग अस्मिता म्हणते मी पूर्णाजीला बोलवते. प्रतापराव म्हणतात जा जा, तेवढं तरी काम कर हं, जा. सगळेजण अस्मिताला हसायला लागतात. आता सायलीबाई मस्त आणि गोड गोड तयार झाल्यात, अगदी सुंदर. अर्थातच मालिकेची हिरोईन आहे बाबा सायली <laughs> असो, पण खरंच दागिने अतिशय सुंदर आणि अप्रतिम घातलेत सायलीने. आणि इथे एका दागिन्याच्या दुकानाची जाहिरात सुद्धा झाली आहे. असो, तर सायलीने छानपैकी लुक तिचा असा आरशामध्ये न्याहाळला आहे. इकडे सगळेजण गुढीपाडव्याची तयारी करत असतात. मग सायली अशी आवरून बाहेर येते. आता सगळेजण सायलीकडे अगदी वळून वळून बघत असतात. सायलीची एंट्री काहीशी अशा प्रकारे झाली आहे. अर्जुन तर सायलीकडे बघतच राहतो. पूर्णाजी विचार करतात अरेच्चा, ही तर मी दिलेली साडी आहे. प्रेक्षकांनो, पूर्णाजीने जरी जुनी साडी दिली असेल ना तरी ती सायलीला छानच दिसली असती आणि नवी दिली असती ती सुद्धा. असो, तर आता कल्पनाताई म्हणतात अगो बाई सायली, ही साडी किती शोभून दिसते तुला. अर्जुन सायलीकडे असा एकटक बघत असतो. कल्पनाताई तिला काजळ लावतात आणि म्हणतात खूप सुंदर दिसतीयस हा आज सायली तू. मग विमल म्हणते आज सायली वहिनीची नक्की नजर काढा. आणि मग हे प्रतापराव म्हणतात आज गुढीची पूजा अर्जुन तू तुझ्या हाताने कर, आपल्या घरावरचं जे संकट आलं होतं ना ते संकट तू दूर केलंयस आणि आधीच विजयाची गुढी उभारलीच आहेस. कल्पनाताई म्हणतात माझ्या सुनेचा पण वाटा आहे बरं का या विजयामध्ये. आता सगळेजण आनंदी आहेत. अस्मिता तेवढ्या जोरात ओरडते, ए ते बघा ते बघा, आणि ती गुढी खाली पडायला आलेली असते तेव्हा अर्जुन सायली दोघं मिळून ती गुढी काहीशी अशी धरतात. हे प्रत्येक मालिकेमध्ये दाखवतात प्रेक्षकांनो, म्हणजे हिरो हिरोईन मिळून ती गुढी अशी धरताय म्हणजे त्यांच्या घराला सावरताय, असं रिअलमध्ये कधी होत नसतं. <laughs> असो, तर आता सायली अर्जुनने ती गुढी काहीशी अशी धरली आहे आणि दोघांचा हाताला हात लागलाय, दोघं एकमेकांकडे बघतात. आणि असो, आता अर्जुनने ती गुढी नीट व्यवस्थित लावली आहे. मग पूर्णाजी म्हणतात बरं झालं बाई गुढी पडली नाही, नाहीतर अपशकून झाला असता. कल्पनाताई म्हणतात पूर्णाई, सायली अर्जुनचे हात एकत्र आले ना की कुठलेही अपशकून थांबतीलच. प्रतापराव म्हणतात चला अर्जुन सायली पूजा करून घ्या लवकर. मग आता सादर संगीत यांची पूजा झाली आहे आणि सायलीने मनोभावे नमस्कार केला आणि सगळ्यांना प्रसाद वाटतीये ती. सगळेजण अस्मिताची थट्टा करायला लागतात. कल्पनाताई म्हणते की अगं सायली, हा कडुलिंबाचा पाला आधी वाट. मग अश्विन म्हणतो अस्मिताईला जरा जास्ती दे, म्हणजे तिच्या स्वभावातला कडूपणा जरा कमी होईल. पूर्णाई म्हणतात काय रे अश्विन चिडवतोस तिला, मार खाताना दोघं जण. मग सायलीने सगळ्यांनाच प्रसाद वाटलाय. अस्मिता वाकडं तिकडं तोंड करते ते खाताना. मग आता ह्या पूर्णाजी म्हणतात अस्मिता प्रसाद खाऊन टाकायचा, दरवर्षी कशाला सांगायचंय तुला तेच तेच. अश्विन म्हणतो दादाला सांग पूर्ण. प्रतापराव म्हणतात त्याचं नेहमीच आहे, गपचूप फेकून देतो तो कडुलिंबाचा पाला. पूर्णाई म्हणतात अर्जुन गपचूप खायचा तो प्रसाद. हा. सायली तिच्या हाताने प्रसाद देते अर्जुनला आणि अर्जुन तो पटकन ग्रहण करतो. आता हे बघितल्यावरती अश्विन म्हणतो अरे बाप रे दादा, वहिनीने प्रसाद दिला आणि तो तू पटकन गोड मानून खाल्ला सुद्धा, माइंड ब्लोईंग दादा, जबरदस्त. हा. आता सगळेच जण आश्चर्य व्यक्त करताय अर्जुनकडे बघून आणि सायली अशी नुसती हसतच असते त्याच्याकडे बघून. पूर्णाई म्हणतात चला आज जेवायला जाऊया आता. अर्जुन म्हणतो जेवायला जाऊ पण लगेच जेवायला नका बसू सगळेजण, आतमध्ये बसूयात फक्त. आणि विमल तुला सांगितले ना मी की सॅलड वगैरे सगळं कापून ठेव, ते डाएट कॉन्शियस आहेत. कल्पनाताई म्हणतात अरे बाबा झाली आहे सगळी तयारी. प्रतापराव म्हणतात काय रे अर्जुन, असे कोणते क्लायंट येणार आहेत तुझे? आजपर्यंत कुठल्याच क्लायंटसाठी एवढी तयारी केलेली काही दिसली नाही आम्हाला कधी. आता तेवढ्यात या क्लायंटची एंट्री झाली आहे, अगदी जबरदस्त मस्त एक हिरोईन घेतली आहे त्यांनी प्रेक्षकांनो, जी अतिशय कूल आणि डॅशिंग दिसते आणि अशी तालासुरात तिची एंट्री दाखवली आहे त्यांनी. पूर्णाजी म्हणत असतात कोण आहे कोण एवढं तुझ्यासाठी महत्वाचं? लगेच ती म्हणते माझ्याशिवाय दुसरं कोण असणार. आणि अर्जुन आता जे तिच्या गळ्यात पडतो का विचारूच नका. आधी तर सगळेजण तिच्याकडे आश्चर्याने बघतात, म्हणजे फॅमिलीतले सगळेजण हिला ओळखतात. मग आता लगेच अर्जुन म्हणतो मन्या अरे तुझीच वाट बघत होतो मी. आता हा मन्या मन्या करून तिच्या गळ्यात पडलाय. <laughs> सायलीला ते काही आता सहन होत नाहीये, त्यामुळे आता याच्या पुढचे एपिसोड बघायला तुम्हाला प्रचंड मज्जा येणार आहे. आवडतोय ना प्रेक्षकांनो रिव्ह्यू ऐकायला? मग एखादा लाईक करायला विसरू नका आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आज नवीन वर्ष आहे तर करून टाका चॅनलला सबस्क्राईब.
ज्यांनी नसेल केले त्यांनी. असो, आता सायली असं आश्चर्याने बघतीय, अर्जुनने तिच्यासोबत काहीतरी ते असं ते कुछ कुछ होत आहे मध्ये नाही का ते एंट्री सॉन्ग तसं काहीतरी केलंय. ते काय केलं कसं केलं ते तुम्ही टीव्हीवर बघा. आता ही विचारते कसे आहात तुम्ही सगळे. प्रतापराव म्हणतात अगं कसे असणार. पूर्णाजी म्हणतात अर्जुनने सांगितलंच नाही आम्हाला तू येते असे, काहीतरी आपलं क्लायंट आहे, क्लायंट येणार आहे असं सांगत होता. अर्जुन म्हणतो मला सरप्राईज द्यायचं होतं तुम्हाला, मन्याला डायरेक्ट तुमच्यासमोर उभं करायचं होतं. मग आता तो ती टपली मारते मन्या त्याच्या डोक्यात आणि त्याला म्हणते जसा आहेस ना कॉलेजला अगदी तसाच आहे अजून. कल्पनाताई म्हणतात काय गं कधी आलीस तू इथे US वरून. अस्मिता म्हणते जाणार नाहीस ना परत. अर्जुन म्हणतो अरे एक मिनिट आतमध्ये तर येऊ द्या तिला. पण जरा ओव्हरच चाललंय अर्जुनचं, जरा चिटकून चिटकूनच बोलतोय तो तिच्याशी. सायलीपेक्षा जास्ती मला जेलसी होते की काय असं वाटतंय मला. एनिवे, पण मी तुम्हाला एक्सप्लेन करते ते अगदी मजेशीर पद्धतीने. सगळेजण आत निघून जातात आणि सायलीला बिचारीला बाहेरच सोडतात. ती विचार करते मन्या असं कुठे नाव असतं का मन्या. विमल म्हणते अहो सायलीताई आत चला. आता सायली आत जाते. पूर्णाई म्हणत असतात मानसी किती वर्षांनी आलीस ग, कॉलेजमध्ये असताना रोज यायची घरी. प्रतापराव म्हणतात अमेरिकेत गेलीस आणि विसरलीस हं आम्हाला. आता लगेच ही मानसी म्हणते कमॉन प्रताप अंकल, काही काय तुम्हा सगळ्यांना विसरणं शक्य तरी आहे का? इनफॅक्ट मागे मी कल्पू आंटीला कॉल केला होता एक रेसिपी विचारण्यासाठी, काय ग कल्पू आंटी रिमेंबर ना. आता ही सायली म्हणते कल्पू. आता कल्पना ते म्हणतात हो हो केला होता फोन. आता ही पूर्णाजीला म्हणते पूर्व आजी, पूर्व आजी अगं मी तुला खूप मिस केलं, तू मला गोधडी दिली होतीस ना, मी USला तीच पांघरून झोपते अजून देखील. पूर्णाजी म्हणतात अगं होतीसच माझा लाडोबा तू तेव्हा. आता लगेच ही म्हणते होतीस काय, आहे नाही का अजून. पूर्णाजी म्हणतात सॉरी सॉरी बाई, आहेस अजूनही लाडोबा. अश्विन म्हणतो तू भारतात कशी काय आलीस, म्हणजे तुमच्या कॉलेजचं रियुनियन आहे म्हणून का, तू त्यासाठी आलीस का स्पेशली. आता ही मानसी म्हणते की ॲक्च्युली त्यासाठी जाता आलं असतं तर मला बोनसच मिळाला असता, पण इथे आले ना ते जरा वेगळ्या कारणासाठी. मग अर्जुन म्हणतो माझी क्लायंट म्हणून ती इथे आली आहे, मी तुमच्याशी खोटं बोलत नव्हतो. ॲक्च्युली मन्याची एक प्रॉपर्टी आहे, ती कोणीतरी हायर केली आहे एका गुंडाने आणि तिला ती प्रॉपर्टी सोडवून घ्यायची आहे, त्यासाठीच ती माझ्याकडे आली आहे आणि मन्याने तिची केस माझ्याकडे सोपवली आहे. मन्या म्हणते ऑब्व्हियसली मला लॉयर जर हवा असेल तर तो आपल्या जोजो सारखाच ना. आता ती त्याच्या पाठीवर थोपटतीये. आता मात्र सायलीला जास्ती झालंय. सायली विचार करते जोजो हे कुठलं नाव आहे का, काही नाव ठेवते ते. अस्मिता म्हणते ए तू अजून पण ह्याला जोजोच म्हणते का, मला वाटलं तू विसरली असशील. तेव्हा ही मन्या म्हणते अगं विसरीन कशी मी. कल्पनाताई म्हणतात तुझ्या जोजोने आम्हाला खूप टेन्शन दिलं होतं, आम्हाला वाटलं कोण येणार आहे आणि कोण नाही, हे करू नका हे करा सारखं आपलं असं बोलत होता. आता कळलं क्लायंट तर घरचाच निघाला. मग आता लगेच ही मन्या म्हणते काय रे उगाच टेन्शन देत होतास का घरच्यांना. आता ती कान पिळायला लागते अर्जुनचा. अर्जुन म्हणत असतो सॉरी सॉरी. लगेच अस्मिता म्हणते पीळ पीळ जोरात पीळ त्याचा कान. आता हे अति झालंय सायलीला. सायली विचार करते, घरचे सगळेच ओळखतात हिला, म्हणजे यांची जरा जास्तीच घट्ट मैत्री दिसतेय. <laughs> सायलीचे एक्सप्रेशन्स बघा फक्त प्रेक्षकांनो, मजा आली आज बघायला. टीव्हीवर तुम्ही जास्ती एन्जॉय कराल. मग आता ही जोजो म्हणते, अगं अस्मिताई बरं झालं तू इथे भेटलीस मला, मला असं वाटलं की तुला भेटायला सासरी जावं लागतं की काय. अर्जुन म्हणतो, अरे काही उपयोग नसता झाला, तुला पुन्हा तिथून इथे यावं लागलं असतं. अस्मिता म्हणते, अरे जाऊ दे, तू यांच्याकडे लक्ष नको देऊस, पण तू किती सुंदर दिसतीयस, एकदम हिरोईन. सायली तिची साडी नीट करायला लागते आता. अश्विन म्हणतो, दादाच्या बॅचची हिरोईन होती ती, अजूनही भारी दिसतेस. आता ती मन्या म्हणते, मला ना तुम्हा सगळ्यांना भेटून फार भारी वाटतंय, म्हणजे माझी फॅमिली USमध्येच आहे, मी त्यांना मिस करतच होते, पण आता मला तुम्ही माझ्या फॅमिलीसारखेच आहात ना. मग अर्जुन तिला चिडवतो, फॅमिली म्हणजे फॅमिली is का समवन स्पेशल. मग आता ती मन्या म्हणते, तसं काही नाहीये, तुला वाटतंय तसं काही नाहीये, मी लग्न काही केलं नाहीये माझं आणि माझा बॉयफ्रेंड पण नाहीये. अर्जुनशी हात लावूनच बोलते आणि जरा जास्ती चिटकून बोलतीये. आता सायली विचार करते, बॉयफ्रेंडला आणलं असतं तर बरं झालं असतं. पण आता ती मन्या म्हणते, काय मस्त सेटल झालायस तू जोजो, पूर्ण लाईफ बदलून गेलंय तुझं. अर्जुन म्हणतो, स्वतःची फर्म सुरू केली आहे ना मी, त्यामुळे पहिल्यासारखा वेळ मिळत नाही जसा कॉलेजला वेळ मिळायचा. बरं चला आम्ही आलो आता, असं म्हणून ते स्टडी रूममध्ये बसायला जातात. आता हा अर्जुन पठ्ठ्या सायलीला म्हणतो, बरं आपण नंतर जेवणाचं बघूया, आधी एक ब्लॅक कॉफी पाठवून द्या आमच्यासाठी. चल म्हणे. आता तो सायलीला इंट्रोड्यूस पण करून देत नाही की ही माझी बायको आहे का काय. पुन्हा प्रतापराव काय म्हणतात, काय छान आहे आणि गोड हसरी मुलगी आहे. अगं पूर्णाई तुला सांगतो, पूर्वीपासून तिचा अर्जुनवर जीव आहे बरं का. अस्मिता म्हणते, नेहमीपेक्षा भारी आणि स्टायलिश दिसते ना ती. आता पूर्णाई म्हणतात, बरं चला आपण आपलं आपलं आवरूयात आणि मग जेवायला बसूयात. आता सगळे ज्याच्या त्याच्या कामाला निघून गेलेत, जसं काही सायली घरातली कामवालीच आहे असं ट्रीट केलंय अर्जुनने तिला. आणि मस्त गप्पा मारत बसलाय त्या मन्यासोबत. सायली आता लांबूनच बघतीये त्यांच्याकडे आणि इतका राग राग येतोय तिला की विचारू नका. ती मनाशीच बडबडत असते, एरवी मोठी दुधाची कॉफी पिता, आज लगेच ब्लॅक कॉफी मागितली यांनी. जेवायची वेळ झाली आहे ना, मन्यासाठी कशाला खास करायचं, गपचूप जे केलंय ते जेवायचं. सायलीचा बिचारीचा जीव संतापून संतापून चाललाय या मन्याला बघून बघून. हे तर काहीच नाही, आता पुढे एवढी मजा येणार आहे की विचारू नका. सायली तिच्यासाठी ब्लॅक कॉफी आणते आणि असं इमॅजिन करत असते की गरम गरम ब्लॅक कॉफी हिने तिच्या अंगावर सांडली आहे. तिला खूप जेलसी होतीये कारण ती अर्जुनच्या जास्ती जवळजवळ करतीये ना म्हणून. मग अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली काय झालं तुम्हाला, तिची तंद्री लागलेली आहे की ही कशा कशा पद्धतीने त्या मन्याला आता त्रास देईल. एवढंच नाही तर या दोघांचं लग्न झालंय हे पण इमॅजिन झालंय सायलीला. <laughs> आता ती रडायचीच बाकी राहिली आहे. वरून ही मन्या अर्जुनला म्हणते कशी, काय रे तू कॉलेजमध्ये मोठा स्टायलिश होता, एखादी छान स्टायलिश बायको करायची ना, अशी का बायको केली. मग अर्जुन म्हणतो, अगं शट your mouth. आता हे ऐकून तर सायली कम्प्लिटली रडू लागते. प्रेक्षकांनो, पुढचे सगळे रिव्ह्यूज माझ्या आवाजात ऐकायला मजा येईल. तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या शुभेच्छा आणि आजचा रिव्ह्यू आवडल्यास लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.